सर्वांना आमचा नमस्कार.
सर्वांना आमचा नमस्कार.
आम्ही इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनी जागतिक चिमणी दिन संवाद करणार करणार आहे.
आम्ही तिसरीचे विद्यार्थी जागतिक दिनाविषयी संवाद सादर आहोत.
एक होता शेतकरी, तो शेतात खूप कष्ट करायचा. त्याने शेताभोवती झाडे लावली होती. झाडांवर मधमाशी, कावळा, खारुताई, चिमणी व कावळा व कोकिळा राहत होते आणि झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. एके दिवशी मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोचली. शेतात सोयाबीने होती. मुंगीला सोयाबीने खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. शेतकरी दादाला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदान कदा, करणार का एकदा बियांचा धंदा?
शेतकरी दादा, हो ग बाई, करतो ना धंदा. बिया तोड, शेंगा तोडतो, बिया वाळवतो, सर्व नाही सर्व बिया तोडतो, ते तेलासाठी बिया के बिया के तोडतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून शेंगा घेतल्या, घरी आली आणि शे- शेंगा शेंगा सोलल्या. काही दिल्या मधमाशीला, काही दिल्या खारुताईला, काही दिल्या चिमणीला, काही दिल्या कोकिळेला आणि काही दिल्या कावळ्याला. स्वतःही काही घेतल्या आणि काही खाऊन पुढच्या वर्षी जपून ठेवल्या. चिम खा- मधमाशी अ, कोकिळेच्या हात- अ, कपाळावर आल्या आट्या. तिने बिया को- कावळ्याच्या गाठ्यात ठेवल्या.
काय ग बाई, असं करतेस? अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस. नको माझ्या घाट्यात बिया, सर सगळ्या बिया जातील वाया.
कावळ्याने बिया उचलल्या आणि दिल्या टाकून. मधमाशीने मधमाशीने बिया पाहिल्या, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला. काय गो बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला. अ, खारुताई खूप चपळ, सारखी तिची पळापळ. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर, खेळता खेळता एक न एक बी खाऊन टाकली. चिमणी मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. काय करावे बियांचे, भले व्हावे सर्वांचे.
उपाय काही सुचेना, झोप काही लागेना. सकाळ होता चटकन उठली बिया, शेंड्यावरून जमिनीवर आली, आनंदाने गाऊ लागली. या या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो.
कशासाठी कशासाठी?
बिया रुजत घालण्यासाठी. यावर कोकिळा म्हणाला, मला नाही वेळ कामाचा आणि माझा बसलाय मेळ. कोकिळा गेला ओढून, मधमाशी राहिली झोपून. या को- अ, खारत्या आली सर सर सर, डोळे फिरवत गर गर गर.
ताई ताई बघ सुटलाय छान सवारा. ताई ताई बघ सुटलाय छान सवारा. पोट खेळून घेते पोटभर वारा, तवर तू काम कर.
चिमणीने बिया रुजत घातल्या, पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, अ, रोपट्यांना शेंगा आल्या. म- चिमणीला आनंद झाला, ती आनंदाने गाऊ लागली. बिया रुजत घातल्या चार, त्याला आली फुले बाग, कामाचे जरा घास,
तरच मिळेल पोटाला घास.
धन्यवाद.
चिमणी वाचवा, चिमणी जगवा. आमच्या शाळेत
चिमणी वाचवा, चिमणी जगवा.